ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. छत्रपती शिवाजी विद्यानिकेतनमध्ये पंधराशे विद्यार्थी करणार शिवचरित्राचे पारायण. पेठवडगाव येथील छत्रपती शिवाजी विद्यानिकेतन व दिशा इंग्लिश मीडियम स्कूल पेठवडगाव यांच्या वतीनं संस्कारक्षम व प्रेरणादायी अशा शिवचरित्र पारायण सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे.
छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ स्वराज्याचे संस्थापक नव्हे, तर नेतृत्वगुण, स्वाभिमान, शौर्य, नीतिमत्ता, संयम, न्यायनिष्ठा, दूरदृष्टी आणि प्रजाहित दृष्टिकोन यांचे मूर्तिमंत प्रतीक आहे. त्यांच्या सर्व गुणसंपन्न आणि आदर्शवत अशा चरित्राचा ठसा विद्यार्थ्यांच्या मनावर उमटावा, पुढील पिढीमध्ये राष्ट्रभक्तीची जाणीव जागृत व्हावी, तसेच लोप पावत चाललेली वाचन संस्कृती जोपासली जावी, हा या उपक्रमाचा मुख्य उद्देश आहे. या उदात्त संकल्पनेतून संस्थेचे संस्थापक अध्यक्ष तथा प्रशालेचे मुख्याध्यापक राजेंद्र माने यांच्या मार्गदर्शनाखाली हा भव्य सोहळा दिनांक पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ते एक डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत प्रशालेच्या प्रांगणात आयोजित करण्यात आला आहे. या ऐतिहासिक व विश्वविक्रमी सोहळ्यात शाळेतील सर्व विद्यार्थी, शिक्षक, क्रीडा शिक्षक, वसतिगृह अधीक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व पालक मिळून पंधराशे पेक्षा अधिक लोक छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरित्र ग्रंथाचे सामूहिक पारायण करणार आहेत. या अभूतपूर्व उपक्रमाच्या माध्यमातून नाविन्यपूर्ण असा मानाचा जागतिक विश्वविक्रम प्रस्थापित करण्यात येणार आहे. महानकार्य न्यूजसाठी विद्याधर कांबळे, पुलाची शिरोली.
प्रसारित होण्याच्या उद्देशानेच आपण केलेलं आहे.
तुमच्या सेंटरला या.
आणि अशा पद्धतीने आपण एक आगळा वेगळा उपक्रम आपल्या शाळेमार्फत आम्ही राबवत असतोय. भविष्यकाळात भारताचं जे संविधान आहे ते संविधान वाचनाचा एक उपक्रम आमच्या डोक्यामध्ये आहे. त्याचबरोबर जास्तीत जास्त मुलं योगा करतील असा एक विक्रम करणं आमच्या डोक्यात आहे. आमची शाळा ही निवासी शाळा आहे, सैनिकी पॅटर्न निवासी शाळा आहे. त्यामध्ये सकाळी साडेपाच ते दहा या मुलांना आपण चांगले संस्कारक्षम, चांगले वळण, शिस्त, त्याची तब्येत, त्याचा आकार हा चांगल्या पद्धतीने होण्याकरता आपण सातत्याने प्रयत्न करत असतो. आणि त्याच्यातलाच एक वेगळा उपक्रम म्हणून आम्ही हा उपक्रम राबवलेला आहे. याच्याकरता आम्हाला सगळ्या समाजातील सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रातील सगळ्या लोकांना आम्हाला चांगल्या पद्धतीने सहकार्य मिळालेलं आहे.